शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल ले हे माझा फोन उचलत नाहीत तर कधी उचलणार असं म्हणत आमदार दिलीप पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्यावर जोरदार टीका केली आहे डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडून येण्यासाठी मी काम केलं मात्र त्यांनी पाच वर्षात मतदारसंघामध्ये लक्षच दिलं नाही खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदार नसताना देखील त्यांनी मतदारसंघामध्ये दे विविध कामं ही मार्गी लावली आहेत ते जनतेच्या संपर्कात आहेत ते नागरिकांना सहज उपलब्ध होतात त्यामुळं यावेळी त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे असं देखील मोहिते पाटील म्हणाले आहेत महत्वाचा जो आपल्याला वारंवार भेटतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला माहिती यांचे प्रश्न असतात प्रश्न घेऊन त्याला मी कधी विचारत नाही बाबा मतदान केलं मला माहिती आहे की त्याचा प्रश्न सुटला की त्याच्यावर अनेक लोकांचे प्रश्न सुटतात मी तातडीने त्याचा प्रश्न सोडला समजा माझ्याकडनं काम नाही तर लोक जातात समजा दांडे वडील जातात पद्धती काम करतात ज्याला आपण मागच्या पाच वर्षात निवडून हे कुठे राहतात मलाच माहित नाही पाच वर्षामध्ये मी त्यांच्याकरता जीवाचा राम केलं साधारण त्यांनी सांगावा देखी दिली पोहि तुला चहा पात नाही त्याच्या मध्ये कधी बोलू नये त्याच्या घरी कधी बोलू ती बैठक झाली ती, ती चर्चा झाली तर माझी ही अवस्था असे तुमची तर विचार करण्यावाली आणि आपल्याला तर घडो घडी माझी तर अवस्था अशी आहे माहिती आता पिंपरी पोलीस स्टेशन पिंपरी पोलीस स्टेशन गेले माळुके गेलं दाखल गेलं आळंदी गेलं सगळ्या लोकांचं काय होतं आम्हाला नियम माहितीच नाही आम्ही मोटरसायकल चालू केली ते वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहिती कधी गेली दोन तीन चार मोटरसायकल कायच नाही ना अडचण आणि मग पोलिसांनी पकडले कोणाची आठवणी देऊ अण्णा पकडले सांगायचे साहेब आम्ही सांगतो यांनी कधी तुला सांगितले सांगाल का तुम्हाला गेला अडचण आली माझा मग साधी अडचण बघा ना आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो आपण सज आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला साधं सोपं कधी मांडायचं आज मला सांगा तुमच्या गावात प्यायला पाणी तुमच्या गावात लाईट तुमच्या गावात रस्ता नाही तुम्हाला मी सांगितलं रेल्वे नॅशनल हायवे म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग बरोबर आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आणि मग मोठ्या प्रश्न मी संसदेमध्ये भाषण केलं आणि आमचं कुठं काय म्हणणं आहे मी विधानसभेत बोललो उपकार केले ते संसदेत बोलले उपकर केले आणि आज तर बोललोच पाहिजे ना मुख्य दिवस त्याच्या दिले मी बोलला आनंद आहे प्रश्न मांडले आनंद आहे सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना किती गावात ट्रान्सफॉर्मर दिले किती गावात रस्ते दिले किती गावात पिण्याच्या योजना दिल्या किती कार्यकर्त्यांच्या करता पोलीस स्टेशन मध्ये फोन केले किती कार्यकर्त्यांच्या करता तहसीलदार फोन केले किती कार्यकर्त्यांचा आता रेग मध्ये अडचणी आल्या तुम्ही त्याच्यामध्ये फोन केले तरी सांगा काही प्रश्न आपल्याला माहिती आहे मागच्या कारणामध्ये कोरोना रेमडी करता लोक वन वन पन्नास पन्नास हजार रुपयाने किती लोकांना डॉक्टर अतुल साबळे झुमॉन न्यूज आंबेगाव